वाकून बघतायत मध्ये त्या सुराखामधून. देव नाही का, दर्गाच आहे का?
देव तिकडून दिसतो.
तर मला कन्फ्युजन आहे की हे मस्जिद आहे का मंदिर आहे. सर, मस्जिद म्हणावं का मंदिर म्हणावं कळत नाही. हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत मंदिरमध्ये, नाही नाही मस्जिदमध्ये. तुम्हीच ठरवा कुठे चाललो आपण ते. आणि ज्या ठिकाणी आपण म्हणत होतो मी त्या ठिकाणी पोहोचलोय. समोरच आहे ते मंदिर ज्या ठिकाणी आपल्याला जायचंय. आणि हे गाव बघा, मस्जिद सारखं दिसतंय मला तरी, मंदिर नाही वाटत.
मग ते केलेलं आहे ते.
असं आहे का? हे बघा आमचे मित्र वाकून बघतायत मध्ये त्या सुराखामधून.
बघा मध्ये.
दिसतंय का काही?
हम्म हम्म हाय की मध्ये दर्गा आहे.
काय आहे? दर्गा आहे? देव नाही का, दर्गाच आहे का?
देव तिकडून दिसतो.
सर, स्ट्रक्चर बघून तर मला कन्फ्युजन आहे की हे मस्जिद आहे का मंदिर आहे. काय वाटतं तुम्हाला?
मंदिरच आहे.
कशावरून? पूर्ण स्ट्रक्चर तर मस्जिदच वाटतंय.
नंतर बनवले ते वरून.
सरकारने आता दोघांना पण दोन दरवाजे करून दिलेत का? इकडून मुसलमान आणि आणि इकडून हिंदूंसाठी दर्शनासाठी असं केलं असेल का म्हणतो मी.
हम्म. हम्म. दोघातला वाद मिटवण्यासाठी सध्या बाहेरून पूजा चालू आहे. वाद मिटल्यानंतर जिथं मंदिर ठरेल तिची पूजा होईल नंतर.
आणि फायनली दर्शन घेऊन आम्ही सर्वजण निघालो आता. आणि बाहेर आल्यानंतर ही दुकानं दिसत आहेत तुम्हाला आणि दुकानांमध्ये तुम्हाला सगळ्याच वस्तू दिसतील. हिरवे झेंडे सुद्धा दिसतील आणि भगवे झेंडे सुद्धा. सर, मस्जिद म्हणावं का मंदिर म्हणावं कळत नाही. मस्जिद आणि मंदिर चे दर्शन करून आता आम्ही आलोय प्रसादासाठी.
प्रसाद खाण्यासाठी जात आहोत
प्रसाद मंदिराचा का मस्जिदचा?
मंदिराचा. मंदिराचा.
मंदिराचा. कारण का? त्याचं कारण सांगतो. हे बघा, समोर तुम्हाला सिद्धयप्पा बुरहानपूर यांच्यातर्फेच हे प्रसाद ठेवलेला आहे. मस्तपैकी जेवण झालं आमचं, नाही राहुलचं, कारण की आज सरांचा आणि माझा आहे एकादश, एकादशीचा उपवास, त्याच्यामुळे आम्ही दोघांनी काही जेवलो नाही.
उपवास आहे. एका एकादशीचा उपवास.
आता कुठेतरी फराळ करायचा मस्तपैकी.
हा
आणि राहुल दादा, कसा होता प्रसाद?
हा एकच नंबर खरंच.
एकच नंबर. सरांना मला एक दोन प्रश्न विचारायचे होते.
हा, विचारा ना सर.
ती मस्जिद आणि मंदिर मला मला काय अंतरच कळालं नाही बघा. मला मस्जिदच वाटली ती.
तुम्हाला मस्जिद वाटले पण ते मंदिर आहे.
नाही असेल मंदिर, नंतर समजा रूपांतरण झालं असेल त्याचं.
हम्म.
पण अं, ते एक लय मोठा वाद आहे. जसा राम मंदिरचा एक मोठा वाद होता ना, तशा प्रकारचा तुम्हाला तो वाद वाटतोय.
हम्म हम्म राईट राईट खूप जुना वाद आहे.
खूप जुना. हा
एकोणीसशे बावन्नचा फोटो बघितलो का तुम्ही तिथं?
हा बघितलो ना ते आपण अं, जिकडं अन्नप्रसादालय जे होतं ना, तिकडे गेलो होतो आपण.
हम्म अन्नप्रसाद. हम्म तेव्हापासूनचा वाद आहे, त्याच्या अगोदरपासूनचा म्हणलं तरी चालेल.
तिकडे खूप अं, जुने फोटो लावले होते.
हम्म मुस्लिम शासकाने ते मंदिराचं रूपांतर केलेलं आहे मस्जिदामध्ये.
आणि हा
हम्म
बहुतेक ते औरंगजेबाच्या काळामध्ये बांधकाम झालेलं असणार, मला असं वाटतं.
हम्म
हा,
हो, औरंगजेबाच्या ते म्हणले ना, औरंगजेबाच्या काळात जे आपले बांध
बांधकाम
तिथं जेव्हा आपण विचारपूस केली तेव्हा त्यांनी म्हणले ना की औरंगजेबाचं.
बांधकाम अगोदरच आहे, फक्त त्यांच्या काळामध्ये त्याने वरून ते चुन्ना हे मारून त्याला मस्जिदाचं स्वरूप आणलंय.
हा.
हा
मंदिर अगोदरच आहे ते.
हा.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, मला एक आश्चर्य वाटतं, सिद्धयप्पा स्वामी सिद्धयप्पा स्वामीच्या ज्या मंदिरात आपण गेलो होतो आता, ते मंदिर मस्जिद दोन्ही गोष्टी म्हणू, कारण की आता सध्या ते दोन्ही गोष्टी आहेत, मंदिर पण आहे आणि मस्जिद पण आहे.
हम्म
तर सरांचं ते कुलदैवत आहे, बरोबर ना सर?
हम्म हम्म
सरांचं कुलदैवत आहे ते, आणि त्याच्यामुळे खास करून सरांनी आपल्याला तिकडे आग्रहाने घेऊन गेले होते. आणि म्हणजे नवीन काहीतरी बघायला भेटलं आज.
हम्म
राम मंदिराचं जुनं जे बांधकाम होतं ते काय आपण बघितलं नव्हतं, पण थोडक्यात हे राम मंदिरासारखाच वाद आहे. आज ना उद्या कधीतरी मिटेल. आणि आम्ही विचारपूस केली तिकडे मस्जिदच्या साईडने जे बाहेर जे ते बसतात, आपले जसे पुजारी बसतात तसे त्यांचे लोक पण बसतात. तर त्यांच्याशी आम्ही विचारपूस केली. व्हिडिओमध्ये ते घेतलं नाही मी, कारण की ते बोलले की मी व्हिडिओमध्ये नाही बोलू शकत, त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ घेऊ घेऊ शकलो नाही. तर त्यांनी पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या सर आपल्याला. त्यांचं म्हणणं हेच आहे की हे मस्जिद आहे, दर्गा आहे आणि त्याचीच तुम्ही पूजा करता हिंदू, असं त्यांचं म्हणणं होतं. आपल्याला काही हिंदू मुस्लिमचा काही आपल्याला बोलायचं नाही आहे, पण जे खरं आहे ते आपल्याला या व्हिडिओ मार्फत सांगायचं. आपल्याला हिंदू हिंदूंची बाजू मांडणार, मुस्लिम मुस्लिमांची बाजू मांडणार, त्याच्यात काही मोठी गोष्ट नाही आहे. आणि ह्या गोष्टी कोर्टामध्ये चालतायत, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
कोर्टामध्ये विशेष म्हणजे ते मंदिर हिंदूचं आहे असं म्हणजे झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे.
सिद्ध झाले का? अच्छा,
आणि फक्त आता कसं आहे, बरेच दिवसापासून पेंडिंग असल्यामुळं शासन पण कसं करतात, जसं राम मंदिराचा विषय निघाला निकाली, तसं एका दिवशी हा पण निकाली निघणार आज नाव.
हो हो हो, आज ना उद्या. आणि आता मोहरम आहे थोड्या दिवसानंतर, तर त्यांनी सांगितलंय मोहरम ज्या दिवशी ते
हम्म.
शनिवार शनिवार मोहरम असताना तर शनिवार.
म्हणजे आता येत्या येत्या शनिवारी ते उघडणार आहेत दार, जे दर्ग्याच्या साईडनी जे दरवाजा होता ना आपण बघितला ना, ते उघडणार आहेत.
आणि हिंदूंच्या बाजूने जो मंदिराचा भाग आहे तो नाहीत उघडत.
बाय.
आता बघा
रात्रीच्या याच रोडने मी एकटा गा ड्रायव्हिंग करत होतो आणि दोघं आपले मित्र झोपले होते. आणि आता <laughs> मला कळत आहे की या रस्त्याने रात्री मी एकटा ड्रायव्हिंग करत आणली आहे गाडी. कमाल आहे, ते पण पहिल्यांदा.
आधी
आदवी दापटीत नाही, व्यवस्थित आणलोय. आता रोडच तसा आहे, त्याला मी तरी काय करणार. आता येणारा शनिवार, शनिवारी ते दरवाजे उघडणार आहेत.
येत्या शनिवारी मोहरम आहे, म्हणजे मोहरमच्या.
मग नाही नाही त्याच्यानंतर बारा दिवसानंतर मोहरम आहे म्हणून.
हां. हम्म, हम्म,
आणि बारा दिवसानंतर ज्या दिवशी मोहरम असते ते ताजिया जेव्हा उचलतात त्या दिवशी पण उचलतात.
हम्म, हम्म. हां. हम्म.
आणि विशेष म्हणजे त्या दिवशी ते दरवाजे उघडण्यासाठी इकडचे तहसीलदार, इकडचे कलेक्टर, असे बरेच सरकारी अधिकारी, पोलीस प्रशासन येऊन ते टाळा उघडतात.
पोलीस प्रशासन त्यांच्या निगराणीमध्ये तो दरवाजा उघडला जातो.
कमालीची गोष्ट आहे.
त्या दिवशी सामान्य भाविक भक्तांना सुद्धा दर्शन मध्ये जाऊन घेता येतं.
हो, एक दोघांनी आपल्याला बोलले की चार पाच जणच जातात,
आंबा कट करून घेतला, ते जरा ब्रेक घ्या तिथे, तिथे मँगो कट करून घेऊ आपण.
पण आपल्याला पण आहे एंट्री.
नाही.